आपला आजचा 18 नोव्हेंबरचा 10 मिनिटाचा व्यायाम जो आपण रोज करतोय तो काठी संघ असेल, स्टिक बरोबर टायमर लावतोय आणि स्टिक घ्या किंवा पाईप घ्या, टायमर लावतोय, मॅडम काउंट करतील. हां, पहिल्यांदा पुरे मस्त फुल एनर्जेटिक राहायचं आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. Front back.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हात समोर घ्यायचे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पाठीमागून पुढे हात.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ऑपोजिट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
कमरेवर हात, कंबर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
जे पहिल्यांदा नवीन बघतायत त्यांनी रिपिटेशन कमी करा, 7-7 करा. त्याच्या अगोदरचे पण व्हिडिओ आहेत. ऑपोजिट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पाय जवळ, गुडघे दुखतात त्यांनी फक्त गुडघे रोटेशन करू नका.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ऑपोजिट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पायाचा घोटा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ऑपोजिट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पायात अंतर घ्यायचं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आहे सरळ स्ट्रेट उभं राहायचं. हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
20 जंप करायचे आहेत फक्त 20. जे नवीन आहेत त्यांनी 7 ते 10 करायच्या. ठीक आहे. हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. आता स्टिक घ्यायची आहे, काठी मस्तपैकी बसून घेणार आहे, थोडं युनिक.
बसूनच. ओके. हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
थांबायचं. प्रत्येक सेटमध्ये आनंद घ्या. कष्ट म्हणून करू नका. पोट कमी करायचं आहे म्हणून व्यायाम करू नका. वजन कमी करायचं आहे म्हणून व्यायाम करू नका. व्यायामाला रोज आपल्यातला एक भाग करून समजून त्याला रोज सवय लावा. ऑटोमॅटिक पोट आणि वजन कमी होणार आहे. हां, पुढे जाऊन
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. हां, थांबायचं. 2 सेटमध्ये 10 ते 15 सेकंद रेस्ट घ्यायची. जे लोक नवीन आहेत त्यांनी मात्र 6-7च रिपिटेशन करा. एकदम लगेच करू नका, दुखण्याचे भरपूर चान्सेस असतात. ठीक आहे. हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आता मागाशी आपण पुढून आलो मागं, आता उलट जायचं, पाठीमागून पुढे यायचं आहे. ओके. 10 ते 15 सेकंद रेस्ट घ्यायची. हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
1, 10. पायात अंतर घ्यायचं. ओके. पूर्ण पाठीला ताण पडला पाहिजे. 1,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
1. झोपायचं आहे आपण.
दोन सेटमध्ये 10 ते 15 सेकंद रेस्ट घेतोय आपण. हां, उठायचं आहे आणि हात जेवढा वर जाईल तेवढा वर न्यायचा. हां, 10 काउंट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. स्टेप साध्या साध्या आहेत. फक्त व्यायामाला कारणं सांगायची नाहीत. व्यायामाला सुरुवात करा. तुम्ही फक्त एक पाऊल टाका, बाकीची पावलं मी दाखवतो. असं काय कारणं सांगायची गरज लागत नाही. आणि कृपया जानेवारी महिन्याची सुरुवातीची वाट बघत बसू नका. आत्तापासून जर व्हिडिओ बघत असाल तर आत्तापासूनच सुरुवात करायची का व्यायामाला. हां, परत
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
नवीन वर्षाची वाट बघायची नाही. 1. दोन सेटमध्ये 10 ते 15 सेकंद रेस्ट आहे. काळजी घ्यायची की पोटात गोळा येणार नाही आत्ताचा ह्या सेटला. ओके. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. वज्रासनात बसायचं, जेवढा हात लांब जाईल तेवढा. हां, ओके. 20 काउंट करतोय. हात बघा जाईल तेवढा लांब. हां,
1, 2,
जाईल तेवढं खाली.
3, 4, 5,
नवीन असाल तर 10च करूया.
6, 7, 8, 9,
शोल्डर प्रॉब्लेम असेल तर थोडं शिस्त जपून.
10.
दोन सेटमध्ये 10 ते 15 सेकंद रेस्ट. हां, पायात थोडा अंतर वाढवायचं. इथला सगळा अँगल चेंज होतोय. उभा राहून वेगळा पडणार आहे, हा वेगळा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
गुडघा दुखत असतील तर बसून केलं तर चालतंय. थोडक्यात हे स्ट्रेचिंगचा पण व्यायाम होतात बरं का. फुल एनर्जेटिक राहायचं, फुल एनर्जेटिक. हां, परत.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9,
10.
10.
आपले 10 मिनिटं झालेले आहेत. आपण फक्त एक सेट करतोय आता, हा राहिलेला एक सेट फक्त ॲड करून थांबतोय. हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
एक. तर अशा पद्धतीनं आजचा आपला 18 नोव्हेंबरचा 10 मिनिटाचा व्यायाम झालेला आहे स्टिकचा. फक्त एक काळजी घ्यायची आहे की दिवसभर उपाशी बसू नका. बाकीच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगितल्या त्या माहितीप्रमाणे आहाराकडे लक्ष द्या आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा. धन्यवाद.